पंतप्रधान narendramodi साहेबांचा आजचा दौरा रद्द झालेला आहे. या दौऱ्यानिमित्तानं त्यांची उद्घाटन होती, ती उद्घाटन आज रद्द झालेली आहे. परंतु pune शहरामध्ये ज्या पद्धतीनं मेट्रोच्या टप्प्याटप्प्याच्या उद्घाटनासाठी माननीय narendramodi येतात आणि राज्याच्या देशाच्या तिजोरीवर किती बोजा पडतो याची साधी कल्पना सुद्धा या यंत्रणेला येत नाही. आज करोडो रुपयाचा चुराडा या दौऱ्याच्या निमित्तानं होणार होता आणि झालेला आहे. आणि याच्यामध्ये त्यांच्या ऑफिसमध्ये सुद्धा बसून सुद्धा उद्घाटन त्यांनी पूर्वी केलेली आहे. त्याच पद्धतीने आज जर उद्घाटन केलं असतं तर आजचा लाखो रुपयाचा पडलेला सरकारी तिजोरी बोजा पडला नसता. ह्याच्यामध्ये भिडेवाड्यामध्ये महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाचं भूमिपूजन पूर्वी माननीय पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी केलेलं होतं. पण आज निवडणुका महाराष्ट्राच्या डोळ्यासमोर ठेवून ज्या पद्धतीनं उद्घाटनाचा घाट घालून आम्ही pune pune शहरासाठी काहीतरी करतोय, या महाराष्ट्रासाठी काहीतरी करतोय, तर ही पद्धत राजकारणाला समाजकारणाला पूरक अशी नाहीये. याच्यामध्ये राजकारण बाजूला ठेवून मेट्रोचं उद्घाटनही करायला पाहिजे होतं. पण आज पुणेकरांच्या एक ज्येष्ठ नागरिक असेल, कुठल्या मान्यवर असेल, त्यांच्या हातून आज उद्घाटन करून हा भुयारी मार्ग चालू करावा आणि याच्यामध्ये वारंवार निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जनतेच्या तिजोरीचा पैसा खर्च करू नये अशी आमची मोदी साहेबांना विनंती आहे, या प्रशासनाला विनंती आहे. ज्या पद्धतीने मेट्रोमध्ये पक्षीय राजकारण ज्या पद्धतीने चाललं ही पद्धत अत्यंत अयोग्य आहे आणि अशी संस्कृती आता थांबवली पाहिजे. जी मेट्रोचा डी पी आर congress पक्षाने केला, हे देशामध्ये पहिल्यांदा congress पक्षाने मेट्रोची सुरुवात केली. congress पक्षाने सुद्धा एवढा कधी जाहिरातीवर खर्च न करता हा सगळा खर्च शासनाचा आहे, सरकारचा आहे, जनतेचा आहे, डोळ्यासमोर ठेवून इतका प्रचंड खर्च उद्घाटनामध्ये केला नव्हता. खऱ्या अर्थानं हा डी पी आर congress पक्षाने केला याची माहिती जनतेला आहे. परंतु आम्ही काहीतरी करतो, आम्ही या महाराष्ट्रासाठी काय करतो, आम्ही या देशासाठी काय करतो, हा सरकारचा पैसा, तिजोरीतला पैसा वाया घालण्याचा जो उद्योग करतात ह्याच्यामध्ये हा सगळा थांबावा आणि टप्प्याटप्प्याची उद्घाटनं ही पंतप्रधानांच्या दृष्टीने अतिमहत्वाची नाही. तर याच्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये असणारे पालकमंत्री असतील, मुख्यमंत्री यांनी केला तरी चालतो, पण एक निवडणुका डोळ्यासमोर केलेला उपक्रम किंवा अशा पद्धतीनं राजकारण न करता, जाहिरातबाजी न करता, जनतेचे पैसे वाया न घालवता ह्या देशाचा कारभार करावा असे कार्यकर्ता म्हणून, पुणेकर म्हणून माझी त्यांना विनंती आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.